चला पातेले ठेवून घेऊ चुलीवर. चूल छानपैकी पेटलेली आपली. आता त्याच्यामध्ये एक हंडा पाणी टाकून घ्यायचे. आता आम्ही हे पाणी अंदाजेच ठेवलेले. अंदाजे म्हणजे एक हांड्यामध्ये आमचं अडीच पातेले पाणी बसतं. आम्ही दोन पातेले पा पिठाची खिशी घेणार आहे. चुलीवरच खिशी राहते आमचे. रोज कुरडई, नागलीचे पापड, ज्वारी पापड, तांदूळ पापड रोजचंच चालू असतं, म्हणून चुलीच्या भोवती हा तुम्हाला राख वगैरे कचरा दिसतो, पण करताना आमची स्वच्छताच असते. आपण अडीच पातेले पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यातलं आपण आता अर्ध पातेले पाणी काढून घेणार आहे. आता आम्ही हे ज्वारीचे पापड लाल तिखट आणि लसणाचा ठेचा टाकून बनवणार आहे. त्यासाठी आता लसणाची जी पेस्ट केलेली ती टाकून घ्यायची आहे. लाल तिखट, ओवा दोन पसा, जिरं दोन पसा, तीळ दोन पसा, हिंग आपल्या चवीनुसार आवडीनुसार, पापड खार दोन पसा, चवीनुसार मीठ. पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आपण आता ज्वारीचं पीठ आहे ते चाळून टाकणार आहे. बघा आम्ही पीठ पण चाळतोय, पाण्याला उकळी पण किती छान येते. ही पहा आम्ही ही ज्वारी तीन दिवस भिजत घातलेली, नंतर सावलीत वाळवली, नंतर दळून घेतलेले, साडीच्या कपड्याने गाळून घेतलेलं पीठ आहे, त्याच्यामुळे पापड खूप छान येतो. कोंडा वगैरे सगळा बाजूला निघून जातो, फक्त पिठीच पडते, त्याचेच पापड बनवतो आम्ही. पीठ टाकल्यानंतर पंधरा मिनटं असं शिजून द्यायचं आहे. का पीठ कसं शिजतंय छानपैकी पंधरा मिनटं आपण शिजून देणार आहे पीठ. आपलं पीठ पाण्याला बरोबर उकळी येते, पीठ आपलं खाली बसत चालतं पाण्याने. चला पीठ टाकून पंधरा मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ छानपैकी शिजलेले आहे. आपण आता ते घेरून घ्यायचे. बघा असं आधी गोट्याने छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गरं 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 फिरवून घ्यायचं, म्हणजे आपली खिशी तयार.
बघा पीठ किती छान शिजलेलं आहे, आपला कलर पण छान आलेला आहे. लसणाचा ठेचा टाकल्यामुळे हे ज्वारीचे पापड खूपच चवीला छान लागतात. आणि थोडंसं कमी पडलेले आपण वरतून थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहे, जे आम्ही थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं. चला बघा आपलं पीठ छानपैकी वाफलेले आहे. आता आपण पापड करण्यासाठी काढून घेऊ. आम्ही पिशवीला तेलाचा हात लावलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पीठ काढून मळून घेणार आहे आणि मळल्यानंतर आम्ही लगेच पिशवीतून बाहेर काढणार आहे, कारण गरम पीठ असतं परातीमध्ये वगैरे मळता येत नाही, म्हणून आम्ही पिशवीचा वापर करतो. हे बघा पिशवीमध्ये पीठ काढून आणलेले, आता ते थोडंसं चोळून घ्यायचे. चोळून घेतल्यानंतर आम्ही लगेच काढणार आहे पिशवीतून. आधी थोडंसं चोळावं लागतं, म्हणजे एकसारखं एक छानपैकी पापड तयार होतो आपला. आपण चमच्याने पीठ काढून कागदावर ठेवणार आहे, वरती एक कागद लावून पापड दाबून घेणार आहे. बघा आपला पापड किती छान तयार झालेला आहे. बघा आपले पापड किती छानपैकी चमकतायत. आपण आता पा बाजेवर पापड टाकून घ्यायचे. अशा प्रकारे आपले पापड दाबून झालेले आहेत. आता आम्ही वाळत घातलेले आहेत. सुकल्यानंतर आम्ही पाटीत भरून तुम्हाला दाखवून देऊ.